श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना तीन राशींसाठी खूप भाग्यवान आहे. तर पाहूयात आपण त्या कोणत्या तीन राशी आहेत त्यांच्यासाठी मार्गशीर्ष महिना हा खूप भाग्यवान आहे. मार्गशीर्ष महिना हा हिंदू दिनदर्शिकेतील सर्वात महत्त्वाचा महिना मानला जातो. ज्योतिषशास्त्रात हा महिना अतिशय शुभ मानला जातो. हा महिना भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. या शुभ महिन्यात लक्ष्मी आणि भगवान श्रीकृष्णाच्या पूजेलाही खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना काही राशींच्या लोकांसाठी खूप शुभ असणार आहे. जाणून घेऊया या भाग्यशाली राशींबद्दल. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व, विविध सण, उपवास. मार्गशीर्ष महिना अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू होईल आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत चालेल. याला अघान महिना असेही म्हणतात. यानंतर पौष महिना सुरू होईल. कालभैरव जयंती, उत्पन्न एकादशी यांसह मार्गशीर्ष महिन्यात अनेक खर मासही सुरू होतील. कार्तिक पौर्णिमेनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो, जो हिंदू कॅलेंडरमध्ये बारावा महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला चंद्र मृगशिरा नक्षत्रात असतो, त्यामुळे त्याचे नाव मार्गशीर्ष पडले. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाचा विशेष प्रभाव असतो. असे मानले जाते की जो मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णांची पूजा करतो त्याला सुख प्राप्त होते आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. याच पवित्र महिन्यात श्रीराम आणि माता सीता यांचा विवाह झाला होता. तर कोणती रास आहे पहिली ते आपण पाहूयात. मेष रास. मार्गशीर्षात अनेक राजयोग तयार होत आहेत, जे मेष राशीच्या लोकांसाठी खूप शुभ असणार आहेत. या राशींच्या लोकांसाठी यशाचे मार्ग खुले होतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही भरपूर यश मिळेल. प्रगतीच्या मार्गावर पुढे जाल. व्यावसायिकांसाठीही हा महिना चांगला राहील. आतापर्यंत तुम्ही आर्थिक संकटांशी झुंजत असाल तर या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. लवकरच काही चांगली बातमी मिळू शकते. दुसरी रास आहे तूळ. तूळ राशींच्या लोकांसाठी मार्गशीर्ष महिना खूप चांगला जाणार आहे. या महिन्यात तुम्हाला राजयोगाचे अनेक फायदे मिळवण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या सर्व मेहनतींचे फळ मिळेल. जे लोक नवीन नोकरीच्या शोधात आहेत किंवा नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांना या महिन्यात यश मिळेल. तुमची कारकीर्द यशाच्या नवीन शिखरांना स्पर्श करू शकते. या राशींच्या लोकांना व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या वागण्यात चांगले बदल होण्याची चिन्हे आहेत. तूळ राशींच्या लोकांसाठी मार्गशीर्ष महिना खूप चांगला जाणार आहे. या महिन्यात तुम्हाला राजयोगाचे अनेक फायदे मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या सर्व मेहनतींचे फळ मिळेल. जे लोक नवीन नोकरीच्या शोधात आहेत किंवा नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांना या महिन्यात यश मिळेल. तुमची कारकीर्द यशाच्या नवीन शिखरांना स्पर्श करू शकते. या राशींच्या लोकांना व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या वागण्यात चांगले बदल होण्याची चिन्हे आहेत. तिसरी रास आहे धनु. मार्गशीर्ष महिन्यात धनुराशींच्या लोकांचे नशीब सुधारणार आहे. तुमच्या आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल आणि तुमच्या उत्पन्नाचे स्रोतही वाढतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अनेक नवीन संधी मिळतील, ज्याचा तुम्ही फायदा घेऊ शकाल. नोकरीच्या ठिकाणी तुमचे स्थान वाढेल आणि तुमचा सन्मानही वाढेल. लोकांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. या महिन्यात तुमची सर्व अपूर्ण कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ. महालक्ष्मी माता की जय. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर एक लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.